Solapur जिल्ह्याला आज पुन्हा मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. जिल्ह्यामध्ये अजूनही महापूर पूर्णपणे ओसरला नाही, त्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा इशारा देण्यात आलाय. मागील 2 दिवस विश्रांती घेतलेल्या पावसाची पुन्हा एकदा दमदार वापसी पाहायला मिळते. सकाळी 7 वाजल्यापासून Solapur शहर आणि जिल्ह्यातील पावसाची जोरदार हजेरी ही पाहायला मिळते. सकाळी कामावर निघालेले नागरिक आणि शाळकरी मुलांना या पावसाचा त्रासही सहन करावा लागतोय. सोलापुरातील मुसळधार पावसाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आफताब शेख यांनी, पाहूयात.
सोलापुरात सीना नदीला महापूर अद्याप ओसरलेला नाही, मात्र असं असताना Solapur जिल्ह्याला पुन्हा एकदा पूरस्थितीचा इशारा जो आहे तो प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेला आहे. खरं तर पुढचे 2 ते 3 दिवस सोलापुरात मुसळधार पावसाचा इशारा जो आहे तो जिल्हा प्रशासनाच्या वतीने देण्यात आला होता आणि त्यानुसार रात्रभर देखील मुसळधार पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळाली. पहाटे काही वेळ सोलापुरात पावसानं विश्रांती घेतलेली होती, मात्र त्यानंतर सकाळी 7 वाजल्यापासून पुन्हा एकदा पावसाची जोरदार वापसी आपल्याला पाहायला मिळते. खरं तर या पावसानं सोलापूरकरांना पुन्हा एकदा पुराची धास्ती लागलेली आहे. मी जसं म्हणालो सुरुवातीला की सीना नदीला आलेला महापूर अद्याप ओसरलेला नाहीये. लाखो लोकांचं जनजीवन जे आहे या महापुरानं विस्कळीत केलेलं आहे. लाखो हेक्टरवरची शेती पाण्याखाली गेलेली आहे आणि असं असताना काही दिवस सोलापुरात पावसानं विश्रांती घेतलेली होती, मात्र पुन्हा एकदा सोलापुरात पावसाचं कमबॅक जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. विशेषतः शाळकरी मुलं असतील, सकाळी कामावर जाणारी लोकं असतील, त्यांची मात्र मोठी गैरसोय होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन अयुब कगदीसह आफताब शेख, ABP माझा, Solapur.